नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यात शिक्षकांचं समर्पण आणि योगदान हे अतुलनीय असते. शिक्षकांच्या याच समर्पणाचा सन्मान करण्याचा दिवस म्हणजे शिक्षक दिन. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. आपल्या आई-वडिलांनंतर कोणी गुरु असेल तर ते आपले शिक्षक असतात. आपल्या जीवनातील 15-16 वर्ष आपण शिक्षकांसाठी खर्च करतो. या वर्षात आपल्या आई-वडिलांच्या व्यतिरिक्त शिक्षकांकडून आपलं मार्गदर्शन मिळतं. त्या शिक्षकांचा हा दिवस म्हणजे शिक्षक दिन. कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळा येथे 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. एक दिवसाच्या प्राचार्य म्हणून सुहानी गायकवाड तर उपप्राचार्य म्हणून ओमकार बटावळे यांनी काम पाहिलं. यावेळी मनाली मोरे, दीक्षा जगताप, श्रुती यादव, फातिमा फटाकरे, क्षितिजा जाधव, मिताली मोडके, जान्हवी जयस्वाल, आजला मुंगे, सानिया खाचे, संचिता भोसले, जयश्री काप, आकांक्षा तळकर, निखिलिशा लोखंडे, संजीवनी नवसे, कस्तुरी लळकर, रिचल तिवारी, श्रुती ठाकूर, प्रतीक कसबले, सुरेश ढवळ, विनय जाधव, पारस सकपाळ आदी विद्यार्थ्यांनी शिक्षक म्हणून अध्यापनाचं कार्य केलं. तर शिक्षकेतर कर्मचारी म्हणून प्रेक्षा गव्हाणे, शीतल शेलार, तेजस चव्हाण, साहिल जाधव या विद्यार्थ्यांनी काम पाहिलं. तदनंतर विद्यार्थी शिक्षकांचं मनोगत आणि स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे, विद्यार्थी प्राचार्या सुहानी गायकवाड, ओमकार बटावळे, प्राध्यापक पाटील NC, प्राध्यापक ज्ञानेकर BN, प्राध्यापक कसबे PP, प्राध्यापक भुरे TN, प्राध्यापक सर्जे VB, प्राध्यापिका कुलकर्णी BS, प्राध्यापिका गायकवाड LR, प्राध्यापक गायकवाड PM, प्राध्यापक वाडीकर KJ, प्राध्यापक शिंदे BD, प्राध्यापक जमादार ST, प्राध्यापक बोळेगाव IB, प्राध्यापक आंबेगावे DT आदी प्राध्यापकांचे विद्यार्थी शिक्षकांना स्वागत केलं. यावेळी शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे आणि प्राध्यापक पाटील NC यांनी सर्व शिक्षक आणि विद्यार्थी शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थी शिक्षक दीक्षा जगताप, मनाली मोरे, विद्यार्थी प्राचार्या सुहानी गायकवाड आणि विद्यार्थी उपप्राचार्य ओमकार बटावळे यांनी आपले अनुभव सांगितले. कार्यक्रमाचं निवेदन प्रेक्षा गव्हाणे तर आभार दीक्षा जगताप हिने मानले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
Email. Email is an electronic mail. Email is also called electronic mail. Email is mostly commonly used in service on the internet, allowing people to send message to one or more recipients. Email was invented by Ralph Tomlinson in 1972.
पायो जी मैंने राम रतन धन पायो.
यानी जिसने राम को रतन से मतलब ऐसा बताया कि रतन और राम डिफरेंस नहीं है. अगर मुझे राम मिला तो मेरे को सब कुछ मिल गया, रतन भी मिला, धन सब कुछ मिल गया. उपमा, जहाँ मतलब उपमा या उपमान.
Wurtz Fittig reaction, Fittig reaction आणि फ्रीडल क्राफ्ट रिएक्शनचं आपण रिव्हिजन घेणार आहोत. तर घेऊया. पहिले आहे वुर्ट्झ रिएक्शन आहे. Wurtz reaction, in this case the alkyl halide react with the metallic sodium. म्हणजे अल्काइल हॅलाइड असते ते मेटॅलिक सोडियम.
करुण रस किसी प्रियजन या इष्ट के कष्ट, शोक, दुख, मृत्युजनित प्रसंग के कारण अथवा किसी प्रकार के अनिष्ट आशंका के फलस्वरूप हृदय में पीड़ा या क्षोभ का भाव उत्पन्न होता है, वहाँ करुण रस की अभिव्यंजना होती है.
असं होतं की a body said to be in a motion or a rest until light and an external unbalanced force apply on it. म्हणजे जोपर्यंत एक एक्सटर्नल फोर्स जोपर्यंत अप्लाय होत नाही तोपर्यंत ती बॉडी रेस्टमध्ये असेल रेस्टमध्ये, मुव्हिंगमध्ये असेल तर मुव्हिंगमध्ये राहते.
राज्यसंस्था. राज्यसंस्था म्हणजे सामाजिक, आर्थिक व्यवहारात हस्तक्षेप करत नाही. हे नकारात्मक स्वातंत्र्याचे वैशिष्ट्य ठरते. व्यक्ती संस्थेमुळे बंधकामामुळे थोडक्यात येते. यासाठीच धाक, दहशत, जबरदस्ती, राज्यसंस्था हस्तक्षेप यांनी संकल्पना विरोधात आणले.
पुस्तकं आपल्याला झपाटून टाकतात. अंतःकरणात भावनांची प्रचंड खलबल उडवून देण्याची त्यांच्यात शक्ती असते. अशी पुस्तकं कधी विसरता येत नाहीत. दीर्घकालात टिकवणाऱ्या सुगंधाप्रमाणे ती पुस्तकं मनात दरवळत राहतात. उत्तम साहित्यकृतींचं वाचन करत राहणं यासारखं दुसरा उद्देश नाही.
आम्ही सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांनी आज शिक्षक म्हणून अध्यापनाचे कार्य केले. एक दिवसाचं अध्यापन करण्यासाठी किती अभ्यास करावा लागतं ते आम्ही आजच अनुभवलं आहे. तर आम्हाला रोज शिकवणारे आमचे शिक्षक दररोज काय करत असतील हे प्रत्यक्षात आज आम्ही अनुभवलं. वर्गात गेल्यानंतर वर्गातील सर्व विद्यार्थी आमचं आदर करत नव्हते हे सुद्धा आम्ही बघितलं आणि त्याच्यामुळे आम्हाला शिकवताना शिक्षकांना कसं वाटत असेल हेही आम्ही अनुभवलं आहे. काही विद्यार्थी उभे राहत होते तर काही विद्यार्थी नव्हते राहत. शिकवताना काही बडबड करत होते, काही ऐकत नव्हते. तरी काही लोकांनी केलं, काही विद्यार्थ्यांनी आदर केला आमचं. विद्यार्थ्यांना ओरडलो आम्ही, काही विद्यार्थ्यांवर रागवलो सुद्धा. काही मुलांनी खूप चांगलं ऐकलं आमचं. एवढं बोलू शब्द.
सर्वप्रथम येथे उपस्थित सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज या शिक्षक दिनानिमित्त आम्ही शिक्षक अनुभवलाय. आम्ही शिक्षक म्हणजे काय असतं अनुभवलंय. वर्गात गेल्यानंतर सर्वात प्रथम सगळे उभे राहतात, पण कोण उभं नाही राहिलं तरी पण वर्गात बाजार न करता त्याने सगळ्यांनी माझं तरी लेक्चर ऐकलंय. मी 4 लेक्चर घेतले कंटिन्यू, सगळ्यांनी ऐकलंय. सगळ्यांना मी सांगितलं ते समजलं असेल अशी अपेक्षा करते मी. जर कोणाला मी काय बोलले असेल तर वाईट वाटलं असेल तर सॉरी. 11वीवर काय शिकवावं समजत नव्हतं, म्हणून मी रायटिंग स्किल्समधला ईमेल पार्ट घेतला. मी त्याच्यातून प्रत्येक शब्दाचा अर्थ रात्री शोधून शोधून काढून आणला आणि सांगण्याचा प्रयत्न केला. पण मी जास्त इंग्लिशमध्ये बोलली नाही लेक्चरला, सगळं मराठीत तुम्हाला स्पष्टीकरण दिलं आहे.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रथमतः सर्व माझ्या गुरुवर्यांना शिक्षक दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. शिक्षक दिनानिमित्त आम्हाला 12वीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षक बनण्याचा चान्स शिक्षकांनी दिला, त्याबद्दल सगळ्या शिक्षकांचे खूप खूप आभार मानते. आणि त्या शिक्षकांमध्ये मला प्राध्यापक बनण्याचा चान्स मिळाला त्याबद्दल तर प्रथमतः मी स्वतःहून तुम्हा सर्वांना खूप खूप आभार मानते. प्राध्यापक बनणं सोपं नाही. सगळ्या विद्यार्थिनींना विद्यार्थ्यांना शिस्त लावणं, प्रत्येक वर्गामध्ये किती शिक्षकांचा आदर करताय, शिक्षकांचा किती मान ठेवतायत, ते सगळ्यांवर लक्ष ठेवणं, प्रत्येक लेक्चरला प्रत्येक वर्गात जाऊन बघणं, लेक्चर कसे चालू आहेत, सगळं कसं चालू आहे, सगळं सेट करणं, हे खूप खूप म्हणजे खूप त्रास होतो हे करताना. एक दिवस शिक्षक बनण्यासाठी मी तर सांगते, मी कालपासून खूप तयारी करत होती. मी वर्गात जाऊन कसं सगळ्यांशी बोलेन, मी सगळ्यांना कसं शिकवेन, कसं सगळ्यांना मी शिकवलेलं पटवून देईन, सगळ्यांना कसं ते समजेल. आज मला समजलं शिक्षकांना किती त्रास होतो आणि वर्गामध्ये बाजार करतो आम्ही तेव्हा शिक्षक शांत बसवताना त्यांना किती त्रास होत असेल आज मला समजलं. आजपासून आम्ही सगळ्या शिक्षकांना खूप सहकार्य करू आणि खूप चांगला अनुभव आला मला. सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you.
सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि
आवाज आवाज.
सर्वप्रथम मी बोलेन की सर्व शिक्षकांना की मला उपप्राचार्य बनण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि त्याचनंतर आमचे शिक्षक विद्यार्थी, त्यांनी जर आम्हाला सहकार्यच केलं नसतं तर आजचा कार्यक्रम नीट पार पडलाच नसता, कारण की ते वेळेत गेले, वेळेत त्यांनी लेक्चर घेतला, त्यामुळे कुठे आम्हाला जरा टाईम मॅनेजमेंट करता आला. आणि सर्व शिक्षकांनी आम्हाला मदत केली सर्व हे करण्यासाठी, त्यामुळं खरोखर त्यांचं मी आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर आजचा अनुभवाबद्दल बोलायचं झालं तर काही विद्यार्थ्यांनी आम्हाला चांगल्या उत्तम पद्धतीने सहकार्य केला, तर काही विद्यार्थ्यांनी जरा सहकार्य केला म्हणजे बोलता तर येणार नाही, म्हणजे थोडे हे केलं तरी पण ठीक आहे. ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केला त्याने म्हणजे त्यांना आम्ही काहीतरी असं देण्याचं, काहीतरी आम्ही शिकवण्याचा काहीतरी प्रयत्न केला. आणि खरोखरच जरा डेअरिंग लागतेच, कारण की एवढं सर्व मॅनेज करणं आणि लेक्चर घेणं, कोण कसं काय शिकवतं ते सर्व बघणं खरोखरच कठीण आहे. आणि ते सर्व खरंच आम्हाला आणि तीच संधी आम्हाला दिली, तर मी धन्यवाद व्यक्त करतो आणि बस करतो.
यांचा जन्मदिन आणि हा जन्मदिन भारत सरकारने शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आणि या शिक्षक दिनानिमित्त आपण वर्गावर्गातून नियुक्त्या केल्या जातात. मग एक कोणतरी मुख्याध्यापक होतो, कोणतरी उपमुख्याध्यापक होतो, नंतर कोण शिक्षक सहाय्यक होतात, क्लार्क होतात, शिपाई होतात. तर आज माझ्या शेजारी बसलेले मुख्याध्यापक म्हणून गायकवाड सुहानी आणि बटावळे जयेश ओमकार मुख्याध्यापक आणि उपमुख्याध्यापक म्हणून बसलेले आहेत. आणि सर्व विद्यार्थी, शिक्षिका आणि हे सर्व जमलेले प्रेक्षक, आज ते प्रेक्षक आहेत. तर त्या सगळ्यांचं पहिल्या सर्वप्रथम स्वागत करतो. आपण हा शिक्षक दिन साजरा करत असताना आपल्या वर्गामध्ये कशी जडणघडण असते, शिस्त कशी असते हे आपणच शिकायचं आहे. जसं समाजसेवा शिबिराला आपण जातो तेव्हा आपलं जेवण आपण बनवतो, आपले कपडे आपण धुतो, आपलं जेवलेलं ताट आपण उचलून ठेवतो. घरी गेल्यानंतर ते सगळं आपली आईच बघत असते. त्यामुळे आईला काय कपडे धुणे काय किंवा काय अंथरूण घालून देणे काय, हे सगळं आई करते. पण आता तुम्ही 11वी 12वीमध्ये गेलेले आहात, त्यामुळे आई वडिलांना मदत करायला पाहिजे. आणि या शिक्षक दिनानिमित्त सुद्धा आपल्या शिक्षकांचं ऐकायला पाहिजे. आता पहिल्यासारखं राहिलं नाही की छड्या मारल्या 2-4 की तो मुलगा वठणीवर येतो, तसं आता काही नाही. म्हणूनच शिक्षकांना शिक्षण घेत असताना, ते शिकवत असताना कशा प्रकारे आपण सहकार्य करायचं, या सहकार्याच्या भावनेतून हा शिक्षक दिन म्हणून साजरा होत आहे. तर या शिक्षक दिनाच्या आपण चांगल्या प्रकारे आपल्या भावी जीवनामध्ये उपयोग करून घ्या, शिस्त बाळगून घ्या. आणि शिस्त बाळगल्यामुळे शिस्तीचा फायदा सर्वांना, जसा रांगेचा फायदा सर्वांना तसा शिस्तीचा फायदा पण सर्वांना होत असतो. आणि त्या शिस्तबद्ध चाकोरीतून आपण शिकलो तर आपण कधीच कुठे मागे पडू शकणार नाही, याची आपण मनापासून खात्री बाळगा. आणि पुढील आयुष्य तुम्ही शिक्षणाचं तुम्हाला अजून जायचं आहे. आता फक्त एक पहिली पायरी आहे, अजून भरपूर पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या ओलांडताना चांगल्या प्रकारे शिक्षण घेता येईल आणि आपल्या आईवडिलांचं, आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं, आपल्या वाडीचं नाव उंचावतं कसं येईल याच्याकडे लक्ष द्या. आता परीक्षा झालेल्या आहेत, पुढच्या परीक्षा आणखीन जशा जशा येतील तशा अवघड जाणार आहेत. तर आपण सगळं लक्ष अभ्यासात द्या. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे अतिशय भारतामध्ये नव्हे तर ते इंग्लंडमध्ये सुद्धा एक नंबरनी पास झालेला विद्यार्थी होता. त्यामुळे आज भारताचं आपल्या नाव डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यामुळेच होते. पण त्यांचा शिक्षक दिन का त्यांच्या जयंतीला केला, मग दुसऱ्या का नाही केला, हा पण एक प्रश्न उद्भवतो. त्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी नाव मिळवलेलं आहे. त्यांच्यासारखंच आपण त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण कसे पुढे जाता येईल, तेवढं नाही झालं तरी चालेल, पण निदान आपण ग्रॅज्युएशन पुरं करताना कसली केटी न लावता पास व्हाल अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो.
आज झालेले सर्व शिक्षक त्यांनाही शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व विद्यार्थी मित्रांनो, आजचा शिक्षक दिन हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जे भारताचे दुसरे राष्ट्रपती होते यांच्या जन्मदिवसानिमित्त भारत सरकारने त्यावेळेला शिक्षक दिन हा साजरा करण्यात यावा भारतभर आणि शिक्षकांचा सन्मान करण्यात यावा असं सांगितलं. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे राष्ट्रपती पदापर्यंत गेले, उपराष्ट्रपती ते पहिल्यांदा झाले आणि नंतर राष्ट्रपती झाले. एक साधारण शिक्षक हा इतक्या सर्वोच्च पदापर्यंत, म्हणजे भारतातलं सर्वोच्च पद हे राष्ट्रपती पद मानलं जातं, त्या पदापर्यंत पोहोचू शकतो आणि त्या पदापर्यंत जाऊन देखील आपली शिक्षकाची जी भूमिका आहे ती तो विसरत नाही. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यासोबतच मला आठवण होते ती डॉक्टर APJ Abdul Kalam यांची. ते सुद्धा जरी शास्त्रज्ञ होते आणि ते इतक्या उच्च पदापर्यंत पोहोचले, राष्ट्रपती पदापर्यंत, तरी ते हाडाचे शिक्षक होते. खरं तर त्यांची अशी इच्छा होती, अंतिम इच्छा म्हणूया त्याला, की मला जर मृत्यू यायचा असेल तर तो माझ्या विद्यार्थ्यांना शिकवता शिकवता मला मृत्यू यावा. आणि तसंच घडलं. एकदा एका कार्यक्रमामध्ये राष्ट्रपती पदावर त्यावेळेला नव्हते, परंतु एका कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांसमोर मनोगत व्यक्त करताना अचानक त्यांना हार्ट अटॅक आला आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला त्या स्टेजवर. म्हणजे एखाद्याने स्वतःची इच्छा व्यक्त करावी आणि ती पूर्ण व्हावी असं फार क्वचित होतं. तर शिक्षक हा जो आहे, शिक्षकाचा सर्वात जास्त मोठा आनंद काय असेल तर त्याचे विद्यार्थी जसे जसे यशाची जी काही शिखरं आहेत ती पादाक्रांत करतात, त्यावेळेला जेवढा आनंद त्या विद्यार्थ्याला त्याच्या पालकांना होतो त्यापेक्षा हजार पटीने त्याच्या शिक्षकांना त्याचा आनंद होत असतो. हे असं एकच क्षेत्र आहे की जिथे आपल्यापेक्षा आपल्या हाताखालचा म्हणजे आपला विद्यार्थी हा पुढे गेल्यानंतर आनंद होणारा जो त्याला घडवणारा माणूस आहे त्याला आनंद होतो, असं हे एकमेव क्षेत्र आहे. शिक्षकाला आपला विद्यार्थी पुढे जाताना आनंद होतो. तुम्ही दुसऱ्या क्षेत्रात जाऊन बघा, एखाद्या इंजिनियर एखाद्या कुठल्या कंपनीमध्ये असेल आणि त्याच्यापेक्षा ज्युनियर असणारा जर इंजिनियर पुढे गेला तर ते योग्य मानलं जात नाही, म्हणजे त्या सिनियर इंजिनियरवर अन्याय झाला असं म्हटलं जातं. परंतु शिक्षकाचं तसं नाही. शिक्षकाच्या हाताखालून दरवर्षी हजारो विद्यार्थी बाहेर पडत असतात आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी पुढे शिक्षण घेतात. कुठले तरी शिक्षकच त्यांना शिकवत असतात. आणि सर्वोच्च पदापर्यंत जरी जायचं असेल तर शिक्षकाचा आधार घेतच सगळं आयुष्य आपलं कंठत जातं. आणि शिक्षक हा देखील आदर्श शिक्षक तोच जो मरेपर्यंत विद्यार्थी असतो. मरेपर्यंत शिकण्याची इच्छा, शिक्षणाची तहान ही आयुष्यभर प्रत्येकाला असली पाहिजे. जरी तुम्ही शिक्षकी पेशात गेला नाही तरी सुद्धा शिक्षकाचं जे व्रत असतं ते तुम्ही पाळू शकता. जसं डॉक्टर APJ Abdul कलामांनी पाळलं, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी पाळलं. त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये शिक्षक झळकत होता.
ती जी तहान आहे ज्ञानाची, ती जी भूक आहे, ती कधीही विझता कामा नये. शेवटच्या क्षणापर्यंत ती तहान जागृत राहिली पाहिजे. त्याच्याने माणसाला अत्युच्च मूल्य प्राप्त होतात आणि जीवन कसं जगावं तर ते शिक्षकासारखं जगलं पाहिजे, असं कुणीही साधारणतः उदाहरण देताना सांगतो. शिक्षकी पेशाबद्दल आपल्या समाजामध्ये अतिशय आदराची भावना आहे. यापेक्षाही शिक्षकाबद्दल संपूर्ण समाजामध्ये जर बघितलं, अगोदर तर गावातला सगळ्यात जो काही समजदार माणूस म्हटला जायचा तो शिक्षक असायचा. कुठलाही भांडण तंटा छोट्या गावामध्ये झाला तर पहिल्यांदा त्या शिक्षकाकडे सगळे लोक जात. अगदी घरातला तंटा नवरा बायकोमधला जरी असेल तर तो मिटवण्यासाठी कोर्ट नव्हतं गाठत, शिक्षकाकडे जायचे आणि शिक्षकच या गोष्टीवर समाधान देईल अशा प्रकारची भावना लोकांमध्ये होती. तो आदर आम्ही सुद्धा जपला पाहिजे, शिक्षकांनी जपला पाहिजे. आपल्याबद्दल समाजामध्ये इतका प्रचंड आदर असेल तर त्या आदराची जपणूक करणं ही सुद्धा खूप मोठी जबाबदारी आमच्यावर येऊन पडते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल सांगायचं झालं तर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं अनेक विषयात त्यांना प्रभुत्व होतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते एक आदर्श शिक्षक होते. आदर्श शिक्षक हा फक्त पुरस्काराने होत नाही, तर तो आदर्श शिक्षक हा वागताना, बोलताना, त्याच्या वक्तृत्वातून, इतर सगळ्या गोष्टीतून त्या आदर्शाची झळक मिळत असते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, SATYA POLICE TIMES.